सलामीची जोडी मात्र मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते मांगरुळ टीमच्या माध्यमातून. तर गोलंदाज देखील आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला बॉल लॉफ्ट केलाय समोरच्या दिशेने, स्वतःच्या फॉलोथ्रोमध्ये चांगली कामगिरी करण्याचा प्रयत्न होता. एक धाव देखील पूर्ण केली अभिच्या माध्यमातून. एक रनने स्कोरबोर्ड ओपन झालाय. मेगा फायनल ग्रँड फिनाल आहे ज्याच्यासाठी केला होता अट्टहास की शेवट गोड व्हावा आणि चोवीस संघांचा सहभाग या स्पर्धेमध्ये आपण पाहिला आणि दोन संघ मात्र बॅटल इन ॲक्शनमध्ये आपल्याला पाहायला मिळते. मानेवाडी स्पर्धा जिंकेल की मांगरुळ जिंकेल, मांगरुळ जिंकेल की मानेवाडी जिंकेल या प्रश्नाचं उत्तर देणारं हा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. एक सिंगल कंप्लीट केली. स्ट्रायकिंग एंडला फलंदाज अमित आपल्याला पाहायला मिळतो, लेफ्ट हँडेड बॅट्समन. चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका मानेवाडी संघ, कारण सेकंड इनिंगमध्ये तुम्हाला बॅटिंग करायची आहे. ऑफस्टिकच्या थोडासा बाहेर होता हा बॉल, परंतु पंचांचा इशारा येतोय. Yes, it is a wide ball. अवांतर स्वरूपामध्ये एक धाव देखील या ठिकाणी ॲड होते. दोन धावा देखील आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. तर डॉट बॉलची समाप्ती देखील आपल्याला पाहायला मिळते. दोनच धावा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. या मोमेंटला देखील मोठा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न, एक सिंगल देखील कंप्लीट केली गेली. सेकंड रनसाठी कॉल आणि दुसरी धाव देखील सहजरित्या दोन रनच्या साह्याने चार धावा देखील आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. तीन बॉलमध्ये आतापर्यंत चार धावा देखील या ठिकाणी पूर्ण केल्या गेल्यात. मेगा फायनल ग्रँड फिनाले आपल्या समोर आपल्याला पाहायला मिळतोय. आडव्या बॅटने स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न झाला, एक धाव देखील या ठिकाणी पूर्ण केली जाते. एक रनच्या साह्याने पाच रन. शेवटचे दोन चेंडू अजूनही शिल्लक आहेत. या मोमेंटला चांग चांगला स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न, एकच धाव या ठिकाणी ॲड होते. टीमची धावसंख्या सहा रन. शेवटचा एक बॉल. दोन हजार पंचवीस निनाई देवी चषक दोन हजार पंचवीस या पर्वातील मेगा फायनलच्या मॅचमध्ये किती धावांचं टार्गेट असेल या प्रश्नाचं उत्तर देणारा हा बॉल.
तर सहा धावा देखील आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. शेवटचा अंतिम बॉल, चला न्यू बॅट्समन त्वरित दाखल करा. वेग चांगला होता परंतु व्हाईट बॉलचा इशारा आलाय. दिशा भरकटली. सात रन आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात आणि शेवटचा अंतिम बॉल, एक रन देखील रनआउटच्या स्वरूपामध्ये फलंदाज होतोय बाद आणि टीमची धावसंख्या होते ती म्हणजे सात रन आणि आठ रनचं टार्गेट असेल. तर सहा मध्ये आठ करायचे आहेत. चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका, फिल्डिंग त्वरित लावून घ्या. रोशन, जशी मॅच संपेल चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका.
चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका, वारंवार आपणास आम्ही विनंती करतोय. पंच आपण खेळाडूंना ताकीद द्या. आठ रनचं टार्गेट आहे, सहा मध्ये करायच्या त्या म्हणजे आठ run. Mega final grand finale. पहिला बॉल लाईन मिस केली, समीकरण बदललंय. पहिल्या बॉलवर आपले इरादे स्पष्ट केलेत गोलंदाजने. पाच मध्ये आठ करायच्यात. सलामीची जोडी मात्र मैदानाच्या आतमध्ये मानेवाडी टीमच्या माध्यमातून. या मोमेंटला लॉफ्ट केलाय समोरच्या दिशेने, टायमिंग चांगला आहे, फिल्डर पोहोचेल तत्पूर्वी एक धाव देखील पूर्ण केली. दुसऱ्या धावेचा कॉल, दुसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळाले आणि दोन रनच्या साह्याने समीकरण बदललंय. शेवटचे चार बॉल शिल्लक आणि चार मध्ये करायच्या ते म्हणजे सहा रन. चार बॉल आणि सहाची आवश्यकता. कोण होणार चॅम्पियन, मांगरुळ की सावंतवाडी, सावंतवाडी की मांगरुळ? आज मात्र कोणत्या गावात जाणार हा श्री निनाई देवी चषक दोन हजार पंचवीस चा चषक या प्रश्नाचं उत्तर देणारे शेवटचे चार बॉल शिल्लक आहेत. तर मानेवाडी हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय जो बॅटिंग करतोय. मानेवाडी की मांगरुळ या दोन टीममध्ये कोणता संघ जिंकणार या मॅचमध्ये? फुलटॉस होता, समोरच्या दिशेने उडवलाय, परंतु रन मिळतील चार. हा चौकार आलाय, तीन बॉल आणि दोन रन. तीन मध्ये करायच्या त्या म्हणजे दोन धावा. चांगला बाउन्सर होता, परंतु या क्षणाला पंचांकडे आशाबोध नजरेने पाहिलं. समीकरण बदललंय, दोन मध्ये करायच्या आता मात्र दोन. चॅम्पियन बनण्यासाठी दोन्ही संघ तयार आहेत, दोन्ही संघ लढतायत, दोन्ही संघ चांगले परिश्रम करतायत, परंतु हे दोन बॉल सांगतील की दोन हजार पंचवीस निनाई देवी चषक दोन हजार पंचवीसचा मानकरी कोण होईल या प्रश्नाचं उत्तर देणारे शेवटचे दोन बॉल.
या मोमेंटला लॉफ्ट केलाय आणि या स्पर्धेचा चॅम्पियन ठरलाय श्री काळम्मादेवी स्पोर्ट्स मानेवाडी या टीमने मेगा फायनल जिंकली. तर चला.